chagan Bhujbal यांचे Manoj jharange यांना खुले चॅलेंज. Manoj jharange यांनी छगन भुजबळ यांना दिले सडेतोड उत्तर. Manoj jharange यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी 288 जागेवर Vidhansabha निवडणूक लढून दाखवावी. येवल्यामध्ये माझ्या विरुद्ध उभे राहून निवडणूक लढून दाखवा, असे खुले चॅलेंज छगन भुजबळ यांनी दिले. यावर बोलताना Manoj jharange म्हणाले की, मी छगन भुजबळ यांना हिशोबातच धरत नाही, ते माझ्या हिशोबात येत नाही, मी त्यांना मोजत नाही. छगन भुजबळ यांच्यावर न बोलता Manoj jharange यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर सडकून टीका केली. काय करायचं काय नाही ते जनता ठरवेल, वेळ आल्यावर सगळं काही स्पष्ट होईल, असे जरांगे म्हणाले. देवेंद्र फडणवीस यांनी जे चाळे सुरू केले ते लवकरात लवकर बंद करावे, असा इशारा जरांगेंनी दिला. आमच्या मराठा समाजाच्या विरुद्ध जाण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा निवडणुकीमध्ये तुम्हाला हे महागात पडेल, असे जरांगे म्हणाले.